रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सर्व बंधू मित्र, BR काका असतील, अशोक दादा असतील आणि आता नाना, हे जेव्हापासून ह्या समाजकार्यात आहेत तेव्हापासून सगळ्यांना ह्या कुटुंबाने आपलं कुटुंब समजून राजकारण केलं. आमच्या घराचे म्हणजे वसंतदादांपासून ह्या घराचे खूप घनिष्ठ संबंध, ऋणानुबंध. वसंतदादांनी काकांबरोबर काम केलं, काकांनी प्रकाश बापूंबरोबर केलं, अशोक दादांनी विष्णू अण्णांबरोबर, भरत भाऊंबरोबर, आमच्या सगळ्या प्रकाश बापूंबरोबर काम केलं. आज नाना एवढे दिवस आता प्रतीक दादा आमच्यावर काम करतात. आमच्या वसंतदादा कुटुंबियांबरोबर यांनी सातत्याने काम केलं. आणि कधीही हे घर आपल्यापासून वेगळं आहे, ह्यांना एखादी गोष्ट सांगताना विश्वास ठेवायला काय भीती वाटते असं कधी झालं. अत्यंत विश्वासीपणे आपल्या कुटुंबाबरोबर राहिले, कुटुंबात सदस्य म्हणून राहिले. आणि आमच्या प्रत्येकाची इच्छा होती की अशोक दादानंतर नानांनी, भैयांनी हा वारसा ह्या ठिकाणी त्यांच्या जो वडिलांचा, आजोबांचा आहे तो समर्पित चालवा. लहानपणापासून आम्हाला सगळ्यांच्या नानांमध्ये काही गुण दिसले. एक होतं की सगळ्यांना सांभाळून जायचं, सगळ्यांना सोबत घ्यायचं, प्रत्येकाची विचारपूस करायची, प्रत्येकाची ओळख ठेवायची. आजच्या राजकारणात असे गुण कमी लोकांना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विश्वासाने राहायचं आणि संयम पाळायचा. शेवटी त्यांना स्वाभाविक आहे, नानांना वाटावं की मला आता दादा गेले, मला लवकर लवकर पदं मिळत गेली पाहिजे. आणि मला वाटतं आता दादा जाऊन सुद्धा 15 वर्ष झाले असतील, त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे एवढ्या वर्षात सुद्धा त्यांनी प्रत्येक वेळा संयम ठेवला आणि एक निर्णय घेतला की विक्रम दादा यांच्या नेतृत्वाखालती काम करायचं आणि दादा अन्याय करणार नाही, दादा मला काहीतरी नक्की देणार. आणि मग खूप वेळ आली, मागची बाजार समिती निवडणूक होती त्यावेळेला सुद्धा नाना शिंदे इच्छुक होते. मी, विक्रम दादा, आम्ही सुद्धा त्यावेळी बॅनर लावत असताना आमच्या काही अडचणी होत्या, आम्ही त्यांना उमेदवारी देऊ शकतो. मात्र त्या निवडणुकीत सुद्धा दादा, तुम्हाला आठवते, जणू काय स्वतःच उमेदवार असल्यासारखं नानांनी सगळी त्यावेळेला बाजार समितीच्या मिरज निवडणुकीची जत तालुक्याची जबाबदारी स्वीकारली आणि सगळ्या उमेदवारांसाठी काम केलं. आणि त्यावेळेला अनुकूल परिस्थिती असताना म्हणजे मदनभाऊ सुद्धा त्यावेळेला आपल्या विरोधी पॅनलमध्ये असताना, जयंत पाटील साहेब सुद्धा विरोधी पॅनलमध्ये असताना, खासदार संजय काका विरोधी पॅनलमध्ये असताना सुद्धा आपण त्या ठिकाणी चांगले माणसं पॅनलचे जवळजवळ दोन सोडले तर सगळे निवडणूक उमेदवार निवडून आले. त्यानंतर इतर इलेक्शन होते, जिल्हा बँक होते, वेगवेगळ्या वेळेला त्यांनी संधीची अपेक्षा केली, ती मिळाली नाही. पण त्यांनी एक गोष्ट सोडली, विक्रम दादांशी मी शेवटपर्यंत प्रामाणिक राहणार हे त्यांच्या वारसाप्रमाणे त्यांच्या रक्तात आहे. या काकांनी कधी गद्दारी केली नाही, अशोक दादांनी कधी गद्दारी केली नाही आणि नाना शिंदे सुद्धा ठाम राहिले. मी थांबीन, मला थांबायची तयारी आहे, पण मी गद्दारी करणार नाही. हे गुण नानांच्या असल्यामुळे नाना थांबले आणि विक्रम दादांनी ह्या तरुणाला त्याच्या निष्ठेचं फळ म्हणून बाजार समितीत फक्त संचालक न करता पहिला भांडून, आमच्या सगळ्यांची इच्छा होती की मिरज तालुक्याला सभापतीपद मिळालं पाहिजे. आम्ही म्हटलो नाना थांबतील, काय अडचण नाही, पण विक्रम दादांनी भांडून आमच्याशी, वहिनीशी, वहिनी तर 4 दिवस परत विक्रम दादांशी बोलले नाही, एवढे नाराज झाले. विश्वजित कदमांना हट्ट धरून शेवटी होईना म्हटलं, विश्वजित कदमांना सुद्धा बाकीची मीटिंग सोडून तिथे यावं लागलं, विषय मिटवावा लागला, पण मी नानालाच सभापती करणार हे हट्ट विक्रम दादांनी धरलं. तुम्हाला सांगायचं कारण आहे की निष्ठेचं फळ मिळतंय, मलाही मिळणार, नानाला मिळालंय, तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मिळणार. आपण निष्ठेनं राहूया. मी बघतो या तालुक्यात काही लोक ज्यांना विक्रम दादांनी पद दिले ती लोक सुद्धा इथं तिथं पळायचा प्रयत्न करतात. हे चुकीचं चाललंय तालुक्यात. आणि म्हणून नाना एक उदाहरण आहे की आपण आपल्या नेत्याशी प्रामाणिक राहिलो, आपल्या पक्षाशी प्रामाणिक राहिलो, आपल्या विचाराशी प्रामाणिक राहिलो तर न्याय मिळणार आहे. कारण विक्रम दादा तुमच्या सगळ्यांचं कष्ट पाहताय, तुमचे प्रयत्न पाहताय. कधी कधी अडचणी असतात, सगळ्या गोष्टी एकत्र करतायत, माणूस मनापासून काम करत राहील आणि चांगले वेळ आल्यावर तुम्हाला प्रत्येकाला तुमच्या नेतृत्व गुणाप्रमाणे तुमची चीज केली जाईल, हा मला विक्रम दादांवर विश्वास आहे. आणि म्हणून ह्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे, आपण वाढदिवस साजरा करतोय, झालेल्या निवडणुकीचं होणारं यश हे सुद्धा आज आपण साजरा करतोय, पण त्याच्या पुढचं म्हणजे येणाऱ्या निवडणुकीची तयारी ही ह्या वाढदिवसानिमित्त आपण सुरू करायची. ताकदीनं लढायचं आहे. समोरचा लढायला 5-6 लोक तयार आहेत, प्रत्येकाला वाटतं मी आमदार आमदार म्हणत, त्यात मावळत्या खासदारांनी प्रत्येकाला काय काय शब्द दिले कुणास ठाऊक. एक 10-12 लोकांना तुला आमदार करतो म्हणून सांगितलं पाहिजे, 10 लोक बाशिंग बांधून बसले. माझा गेल्या 2-3 महिन्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांकडनं पहिला आपला विजय 4 तारखेला ह्या तालुक्यात सगळ्यात जास्त मताधिक्य मिळवून आपण तिथं निवडून आलो. आणि पुढच्या 3-4 महिन्यात एवढं काम करायचं आहे, गावोगावी खेड्या वाड्या वस्तीवर जाऊन एवढं काम करायचं आहे. विक्रम दादांनी केलेलं कष्ट त्या शेतकऱ्यांसाठी ते लोकांना दाखवायचं की हे पाणी आणण्यासाठी विक्रम दादा काय काय काम केले ते लोकांना दाखवायचं. प्रत्येकाला आपल्या पक्षाचा विचार समजून सांगायचा. एवढ्या ताकदीनं काम करायचं की आता ही 10-12 बाशिंग बांधून उभं राहिली, स्वतःच बाशिंग काढून बाजूला ठेवली पाहिजे. नको बाबा विक्रम दादा शिकवतो, मला उभं करू नका. समोर आपलं एक पण उभारला तयार नाही झाला पाहिजे, एवढं ताकदीनं आपण आज ठिकाणी काम करायला लागणार. ती कामाची सुरुवात करायला म्हणून आता हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम, हा मेळाव्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. कारण नानांचं काम अजून अर्धवट राहिलेलं आहे. नानांनी ठरवलं असेल जबाबदारी होत असताना विशाल पाटलाला खासदार करायचं, विक्रम दादाला पुन्हा आमदार आणि मंत्री करायचं आहे. अजून आपली जबाबदारी शिल्लक आहे आणि ह्या जबाबदारीसाठी आपण प्रत्येकाने पळायचं आहे, राबायचं आहे. 5 महिने प्रत्येकाने आता ज्या पद्धतीनं ह्या तालुक्यात विक्रमदादा 5 वर्ष राबले त्या पद्धतीनं 5 महिने आपल्याला राबावं लागणार. नानांची जबाबदारी नानांनी पुढे पेललीच पाहिजे. एक चांगलं नेतृत्व आहे, एक चांगला तरुण माणूस. ह्या ठिकाणी काही अडचणीमुळे आपल्याला पक्षाची उमेदवारी मिळाली आणि ह्या परिस्थितीत विक्रम दादांच्या वेदना तुम्हाला आम्हाला सगळ्यांना समजत. त्यांची इच्छा होती की स्टेजवर जावं, भाषण करावं, गावोगावी भाषण करावी, पण त्यांना ती करता येत नाही, काय अडचण होती. आणि म्हणून कोणतरी चेहरा पुढे करायचा होता, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी नानांना पुढे केलं. नाना ज्यावेळी बोलत होते, अपू काका बोलत होते, बसू काका बोलत होते, तर ते खरे विक्रम दादा बोलत होते. ह्यांच्या फक्त तोंडातला शब्द मी ओळखला. आणि एवढा विश्वास त्यांनी या तिघा चौघांवर ठेवलेला आहे की हे तिघं बोलत असताना ते विक्रम दादाचीच भाषा बोलतात, हे जनतेने सुद्धा ओळखलं. त्यामुळे कुठेही व्यासपीठावर दिसले नाही, कुठलाही फोटो दिसले नाही, पण प्रत्येक कार्यकर्ता म्हणाला विक्रम दादाचा आदेश आम्ही पाळणार आहे. ही एवढी एकसंघपणा ह्या जत तालुक्याच्या काँग्रेस पक्षात निर्माण झालेला आहे. हा एकसंघपणा आपल्याला पुढे न्यायचा. ताकद आता मिळणार आहे की खासदार म्हणून मी तुमच्याकडे प्रचाराला येणार आहे आणि तुमच्या प्रत्येकाच्या वाड्या वस्तीवर जणू काय माझीच निवडणूक आहे, कारण माझ्या निवडणुकीत तुम्ही त्या पद्धतीने राबलाय, त्यामुळे तुमच्या निवडणुकीत माझी निवडणूक असल्यासारखं मी सुद्धा ताकदीने लढणार आहे. या वाढदिवसा दिवशी आपण सगळ्यांनी निर्धार करूया की येणाऱ्या निवडणुकीत प्रचंड मताधिक्यानं अजून कामं अपुरी आहेत, अजून या तालुक्यात काही ठिकाणी पाणी आपल्याला पोहोचवायचं शिल्लक आहे, ते पाणी पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर महाराष्ट्र शासनाकडनं विक्रमदादांनी घेतला आहे. ती कामं आता पूर्ण करायची आहेत. अजून खूप काही या तालुक्यात निर्माण करायचं आहे. मोठा उद्योग या ठिकाणी एखादा ह्या तरुणांच्या साठी नोकऱ्या निर्मिती करण्यासाठी उभा करायचा आहे. ह्या ठिकाणी लोकांच्या तरुणांच्या खूप अपेक्षा आहेत. या अपेक्षा करण्यासाठी आज आमदार आणि खासदार हे आपलं असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला विक्रमदादा आणि विशाल पाटील, विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखालती नानांसारख्या कार्यकर्त्याच्या साथीनं तुम्हाला सगळ्यांना निश्चित एक चांगला काळ, सुवर्ण काळ वसंतदादांच्या काळातला, कदम साहेबांच्या काळातला पुन्हा निर्माण करून देणार आहे, हे मी तुम्हाला आश्वासन देतो. या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा नाना, तुम्ही शत आयुष्य व्हावं ही इच्छा या ठिकाणी मी मानतोच, पण तुम्हाला राजकीय तुमचा पुढचा प्रवास चांगला राहावा, तुमच्या माध्यमातून जनसामान्यांची सेवा व्हावी ही या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.